देशभरातील आर्थिक दुर्बल घटकासाठी, अनुसूचित जातीतील महिलांसाठी विविध सारे योजना राबवल्या जातात. त्याचबरोबर आता प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत या आर्थिक दुर्बल घटकातील महिलांसाठी वर्षाकाठी जवळपास 3 गॅस मोफत किंवा फ्री दिले जातात. याच माध्यमातून या वर्षातील म्हणजेच 2025-26 साठी या योजनेसाठी मोफत दिले जाणारे गॅस या योजनेसाठी आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे. त्याबद्दलचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. नेमकं या GR मध्ये किती आर्थिक तरतूद करण्यात आली आहे त्याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत प्रलंबित देयकांच्या अदायगीसाठी सन 2025-26 मध्ये निधी वितरणासाठी मान्यता देण्याबाबतचा एक शासन निर्णय दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. त्यामध्ये अन्नपूर्णा योजना या योजनेसाठी अनुसूचित जातीतील घटकांसाठी किंवा आर्थिक दुर्बल घटकांसाठी 2025-26 या आर्थिक वर्षासाठी जे काही केंद्र शासनाच्या माध्यमातून वर्षाकाठी 3 मोफत गॅस योजना दिले जातात किंवा मोफत गॅस दिले जातात, त्यासाठी अन्नपूर्णा योजना लेखा शीर्षकच्या माध्यमातून 50 कोटी रुपये इतकी मूळ रक्कम किंवा आर्थिक तरतूद करण्यात येणे आवश्यक होते. मात्र 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणासाठी दिलेला तपशील की वित्त विभागाकडे आणि अन्न पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडे प्रस्तावित केल्यानंतर अनुसूचित जातीच्या लाभार्थी महिलाकरिता हा अनुदान प्राप्त करण्यासाठी या चालू आर्थिक वर्षामधील 2025-26 या अर्थसंकल्पात किंवा अर्थसंकल्पीय निधीपैकी जवळपास आता या महिलांना या उद्दिष्टाचे परिपूर्ण करण्यासाठी 30 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि तो प्रशासकीय विभाग प्रमुख अप्पर मुख्य सचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांना अर्थसंकल्पित निधी प्रणालीवर वितरण करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. आणि हा शासन निर्णयाच्या माध्यमातून 30 कोटी ह्या आर्थिक तरतूद करून हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि जवळपास या महिन्याच्या 10 तारखेपर्यंत पाठवणे हे आवश्यक आहे. आणि याबद्दल जे काही आतापर्यंत जे शासनाच्या माध्यमातून उज्ज्वला गॅस योजना या योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थी अनुसूचित जातीतील आणि दुर्बल घटकांसाठी ही योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत वर्षाकाठी 3 मोफत गॅस दिले जातात आणि ती अद्याप देखील दिले नव्हते. आता ह्या योजनेसाठी आर्थिक तरतूद झालेली आहे आणि ही येणाऱ्या काळामध्ये जवळपास पुढील 8 ते 10 दिवसामध्ये या जे काही गॅस मोफत दिले जातात ती रक्कम प्रत्येक महिलांच्या खात्यावरती म्हणजेच आर्थिक दुर्बल घटकांच्या असलेल्या यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. तर हीच होती आजची महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी आणि सर्वात अगोदर पोहोचत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.